नमस्कार, मी शामराव mokashi. हा व्हिडिओ प्रत्येकानं पूर्ण ऐका आणि लगेच शेअर करायचा. लय बघा आर टी ओवाल्याने घोळ केलेला होता पक्क लायसन देताना. एवढा मोठा घोळ करायची, ती पैसे खायचे आणि एक एक अधिकारी शंभर शंभर लोकांना दररोजचा पास करायचा. आणि ऐंशी टक्के अपघात हे मानव चुकीमुळेच व्हायला लागलेले होते, कारण त्यांना काय माहितीच नाही, नियम माहिती नाही किंवा काय माहिती नाही. आणि गाडी बिन चालवताचे लायसन द्यायच्या शिवाय एका आपण एका पक्क लायसन काढताना दोन तीन वर्ग घेऊ शकतो, म्हणजे two wheeler, three wheeler, four wheeler असे वर्ग आपण घेऊ शकतो. पण हे टेस्टच घ्यायचे नाहीत. मग त्याला ट्रक चालवायला येतोय का, किंवा चारचाकी चालवायला येतोय का, रिक्षा चालवायला येते का, फटफट चालवायला येते का, हे बिन टेस्ट घेता पैशावरती सगळा झोल चालायचा. आणि हेच भूत आर टी ओवाल्यांच्या मानगुटीवरती बसलेलं आहे. आणि आता त्यांना सुट्टीच नाही, त्यांना सुट्टीच नाही. आता झाले सस्पेंड तरी चालतील, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि ह्या कॅमेऱ्याच्या निगराणीखाली टेस्ट होणार आहे. आणि जे घेणार नाहीत टेस्ट अधिकारी, म्हणजे कुठलाही असू द्या महाराष्ट्रातील आर टी ओ, सुट्टी नाही त्याला. नोकरी गेली तरी चालेल, त्याची घालवायची, त्याचा सगळे ऑनलाईन प्रूफ मिळतात. आणि मग प्रथम त्याची टेस्ट घेतल्यानंतर की पुन्हा ते पेपर त्यानं त्याच्याजवळच ठेवायचे, म्हणजे प्रत्यक्षात गाडी चालवून चालवायलाच लावायची. आणि त्याला मर्यादा आहेत, एक टेस्ट किती वेळात, पाच मिनिट, सात मिनिट, दहा मिनिट. टू व्हीलरसाठी पाच मिनिट आहेत. हे आपलं दोन मिनिटात सही घेतंय, तिथं ठेवून खातंय दोन हजार रुपये खिशात. गुरु मोटर ट्रेनिंग स्कूलवाले ह्यांचा चालतो झोलन, ते जाऊन पुढं ठोकतं या. पण आता अशा अधिकाऱ्यांना सस्पेंड सारखी कारवाई होणार आहे. आणि जेवढ्या अधिकारी टेस्ट घेईल त्यातल्या पाच टक्के लोकांच्या दररोजच्या दोष डबल टेस्ट होणार, डबल टेस्ट होणार. आणि तोही डेप्युटी आर टी ओ किंवा सहाय्यक परिवहन अधिकारी, पाच टक्के लोकांच्या. म्हणजे ज्या दिवशी समजा शंभर लोकांच्या टेस्ट झाल्या, ते पेपर आर टी ओवाल्याकडे गेले, कार्यालयात त्यांना जमा केले की त्यातल्या पाच लोकांच्या टेस्ट हा सहाय्यक परिवहन अधिकारी किंवा डेप्युटी आर टी ओ घेतल्यानंतरच मग ते शंभर पेपर पुढे जाणार. आणि त्यात फेल झाला की तो अधिकारी सस्पेंडच झाला म्हणून समजा. कसली टेस्ट घेतोय का, पैसे खाऊन करतोय काय, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. कायदा कडक टेस्ट ह्या प्रत्यक्ष वाहन चालवायला येत असेल त्यालाच लायसन. आणि जर चुकी आर टी ओ अधिकाऱ्यांची झाली तर आर टी ओची नोकरीच गेली म्हणून समजायचं. आणि कॅमेऱ्याच्या निगराणीखाली ह्या टेस्ट झाल्या पाहिजेत. आता झोल हा आर टी ओचा बंद, आणि टेस्टमध्ये तो पास झाला की पेपर आर टी ओ अधिकाऱ्याच्या हातात, कार्यालयात पेपर डायरेक्ट. धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा. ड्रायव्हिंग टेस्ट लफडा.